गावचं राजकारण जसं काही गजकरण गावाला नाही गाव पण या गावाला नाही गाव पण rojkaypan rojkaypan रोज रोज काय पण.
ए करशो चल. हे घ्या माझं तीनशे तुम्ही शो करा
ए आला जे भावा दोस्त.
ए हो.
आला का इथं बसलाय होय.
बस जरी पाचशे नोखी
बस बस
ए बंद करा हे.
दाखव तुझी पान.
ती बी केट खेळत. गावात काय चाललंय ते माहिती आहे का तुम्हाला? मॅडम न पुढाऱ्याला राव जेवण सांगितलं या. ती पडलेला सरपंच तर कसला माणूस आहे माहित आहे? कुणाचं काम केलंय का नासक्याने? हा, ते अण्णा सरपंच त्याला बी बोलावलंय, पाटलाला बोलावलंय. आजच्या दुनियाला जेवाय सांगितलं ना, आपल्या पोरांना कोणाला जेवाय सांगितलं? अरे मी पेताळ हाय, चल जाऊ दे पण थियो झाला, तू झाला, गाण्या झाला, कोणाला सांगितलं जेवाय?
ए राजा भाऊ, अरे ह्यांना का सांगितलेलं माहित आहे का ह्यांच्या गळ्यात नाही ती माळा अरे का माळा बटन खाते ती का?
हा. हा. दे दोनशे मी तुला देतो दोनशे चारशे देतो दे.
बोल बोल बर तुला मी आता सांगते बर का मी मटण घेऊन ये- म्हणजे आता चालली तर त्यांच्या मग त्या अध्यक्ष त्या बाईकडे चालली, त्यांना बोलावलंय मला कशाला बोलावलंय काय माहित नाही.
हम्म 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 हम्म
ती त्याच्याकडनं घरनं जास जाऊन येस तोपर्यंत मटण आणलेलं पाहिजे घरात.
मटणच आणणार ते दोनशेच. मॅडम तंटा मुक्तीची कोणामुळे निवडून आले?
बर. आपल्या सगळ्यांमुळे आली निवडून आणि
आपली तीन मत खास होती.
ए, अरे मी नाव सुचवलंय.
तुम्ही नाव सुचावलं पण किंमत नाही कचरा केला कचरा.
काय उपयोग तुम्ही त्यांना निवडून आणून?
काय उपयोग हा?
सावकार काय झाले गावात
कशाचा कचरा केला?
आ त्या पुढाऱ्यांना जेवण सांगितले पाटील ते पडलेला सरपंच अण्णा चांगली चांगली मोठी प्रतिष्ठित मंडळ हा आणि ह्या माणसाचा कचरा केला.
अ, तुम्ही कस काय राहिला मग?
चला की तात्या उशीर झालाय मॅडम वाट बघत असते.
चला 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 नका उशीर करा मोकर चला.
rojkaypan rojkaypan.